पवारांनी दोन पवार ऍक्टिव्ह केलेत, अजित पवार चक्रव्यूहात अडकले. बारामतीसाठी पवार कुटुंब फुटलंय, सुप्रिया सुळे हो म्हणो किंवा नाही, रोहित पवार अजित पवारांची जागा घेतोय, त्यांनीच घरातील दोघींना ऍक्टिव्ह केलं. अजित पवार विरोधात संपूर्ण कुटुंब, पाहणं हे गरजेचं. कोणता पवार सरस ठरतोय? नेमकं घडलंय काय? लोकसभा निवडणुका उद्या शनिवारी जाहीर होणार आहेत. यासाठी अनेकांनी आपला प्रचार सुरू केलाय, परंतु सध्या राज्याचे लक्ष बारामती लोकसभा मतदारसंघाकडे लागलंय. या मतदारसंघात नणंद आणि भाऊजाई यांच्यात लढत होणार आहे. पवार कुटुंबातील खासदार सुप्रिया सुळे विरुद्ध अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार लोकसभेच्या मैदानात उतरणार आहेत. यामुळे ही लढत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती होण्याऐवजी पवार विरुद्ध पवार होणार आहे. या लढतीसाठी पवार कुटुंबीय शरद पवार यांच्या पाठीशी असल्याचं दिसून येत आहे. अजित पवार यांनी एका भाषणात त्याचा उल्लेखही केला. आता पवार कुटुंबातील आणखी दोघे जण सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. पवार कुटुंबातील आमदार रोहित पवार यांच्या आई सुनंदा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यासाठी ते प्रचार करतायत. तसेच रोहित पवार यांची बहीण सई पवार सुप्रिया सुळेंच्या प्रचारात उतरले आहेत. इंदापूर तालुक्यातील ग्रामीण भागात त्यांनी सुप्रिया सुळे यांच्या निवडणुकीचा प्रचार केलाय. अजित पवार यांचे चुलत बंधू राजेंद्र पवार यांच्या सुनंदा पत्नी तर सई मुलगी आहे. अजित पवार यांनी काही दिवसांपूर्वी बारामतीत त्यांच्या पक्षाचा बूथ कमिटी मेळावा घेतला होता. या मेळाव्यात अजित पवार भावनिक झाले होते. परिवारात आपणास एकटं एकटं पाडण्यात येईल अशी भावना त्यांनी व्यक्त केली होती. बारामतीमध्ये मी आणि माझ्या घरातील मंडळी सोडली तर सर्व माझ्या विरोधातच प्रचार करतील. माझ्या परिवारातील सर्व माझ्या विरोधात आहेत, परंतु मला तुमची साथ आणि पाठिंबा आहे. तुम्ही सोबत असेपर्यंत माझे काम चालणार असल्याचं अजित पवारांनी कार्यकर्त्यांना म्हटलंय. सुप्रिया सुळे यांचा इंदापूरमध्ये मेळावा झाला, त्यावेळी त्यांनी माझ्या मतदारसंघात दमदाटी कराल तर गाठ माझ्याशी असा इशारा अजित पवार गटाला दिलाय. कोणाचा फोन आला तर सांगा की आधी सुप्रियाताईंशी बोला किंवा त्यांना माझा नंबर द्या, मी बोलते. भाजप आणि राष्ट्रवादीमधील नेते धमकी देत आहेत, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे का, असा टोला अजित पवार गटाला सुप्रिया सुळे यांनी लगावलाय. आता पाहणं हे गरजेचं आहे की आणखी पवार कुटुंबातील कोण कोण फुटतंय. युगेंद्र पवार आधीच ऍक्टिव्ह झालेले होते, आता सुनंदा पवार आणि सई पवार दोघेही ऍक्टिव्ह झालेले आहेत. विशेष करून शरद पवारांनी घरातीलच लोकांना प्रचारासाठी पहिल्यांदाच मैदानामध्ये उतरवलंय, कारण यावेळेचा उमेदवार सुद्धा घरातीलच आहे. नाहीतर शरद पवार आणि अजित पवार दोघेच बारामतीची धुरा समर्थपणे सांभाळत होते, परंतु आता पवार घराण्यातील तीन तीन पवार जे आहेत ते ऍक्टिव्ह झाले, त्यामुळे अजित पवार हे शंभर टक्के या चक्रव्यूहात अडकलेत. पण आता पाहणं गरजेचं हे आहे की एक विरुद्ध सगळे असं असल्या कारणानं नेमकं ते सगळे चुकीचं धरायचे की या एकट्याला चुकीचं धरायचं असा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे अजित पवार यांना बारामती सहजासहजी जी आहे ती काबीज करता येणार नाही. दुसरीकडे अजित पवार गुन्हेगारीला पाठबळ देतायत की काय असाही प्रश्न निर्माण झालेला होता. सकाळीच त्यांचा एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला होता.
एका कार्यकर्त्यावर मोक्का लागणार होता तो मी थांबवला असं म्हणत अजित पवारांनी एकीकडे गुन्हेगार पार्श्वभूमी असणाऱ्या कार्यकर्त्यांना पाठबळ देत आहेत की काय असाही प्रश्न निर्माण झाला. आता पाहणं हे गरजेचं आहे की बारामतीमध्ये इतके पवार ऍक्टिव्ह झाले असल्या कारणानं बारामतीमध्ये नेमकं बाजी कोण मारतंय. या संदर्भात तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.